देखो फुग रहा है अभी भी.
मोरे भाऊनी पकडलेला आहे बघा खेकडा.
तो लागलेला बघू शकता. ये क्या बात है, खेकडा फ्राय होतोय आता.
खेकडा
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तुमचं पुन्हा स्वागत आहे आपल्या Mumbai fishing adventure चॅनलमध्ये. तर आज आपण नवीन ॲडव्हेंचरसाठी चाललो आहोत. पुन्हा दिवसाची ट्रिप असणार आहे आज आपली.
बढ़िया पड़ा
तर आपल्यासोबत आपली टीम आहे.
अरे बहुत बडा पाव आहे.
मोरे भाऊ आहेत पुढे, मागे मोहन आहे, राज साहेब आहे, अं, शिवाबाई पण आहे.
आणि मोहन वडापाव खातोय. मोहन वडापाव खातोय.
क्या बात है.
आमचं झालं.
तो दोस्तों देख सकते हो अभी हम लोग पूरा अंदर घुस गए गांव में, रत्नागिरी.
रत्नागिरी.
<laughs> तो बहुत अच्छा गांव है, बहुत ग्रीनरी है पूरा. हर टाइम की तरह गुप्ता परिवार ने बोनी कर दिया है. <laughs> देख सकते हो खरवट हमारा स्टार्टिंग में निकलता है, फिर बाद में बड़ा मच्छी निकलता है. तो आज देखेंगे कौन सा बड़ा मच्छी आने वाला है बाहर और पहला कौन मच्छी निकालेगा, उसमें हमारी रेस चालू हो चुकी है. तो आप देखते रहिए. का फिश लगा है देखो फ्रेंड्स, देखो फुग रहा है अभी भी.
मोरे भाऊनी पकडलेला आहे बघा खेकडा.
इकडं नांगे तोडून तसे.
दोस्तों आप देख सकते हो हम कैसे लोकेशन पे बैठे हुए और यहाँ पे fishing कर रहे हैं. यहाँ पे शिवा भाई बाजू में बैठे हुए हैं और यहाँ पे प्रकाश जी और मोहन भाई वहाँ पे बैठे हुए हैं. जरा हाथ दिखाओ हमारे व्यूअर्स को. और देखो लोकेशन, हमने अपना रॉड यहाँ पे लगाया हुआ है दोस्तों. देखते हैं आज क्या कैच होगा. और यहाँ पे हम लोगों ने फ्लोटिंग फ्लोटिंग लगाया हुआ है, तो देखते रहिए जो भी कैच होगा हम आपको दिखाएंगे.
असं भाईला मासा लागलेला आहे, इकडू लागलेला आहे, बघू शकतो. ये क्या बात है, इकडू लगेला आहे भाई, फर्स्ट इकडू कॅच, जबरदस्त. आपल्याला लागली आहे सकाळी खरवट लागली स्टार्टिंग. बघूया पुढे काय लागतंय, कंटिन्यू बघत राहा. मोरे भाऊ को भी लग गया है भाई एकड़ू, देख सकते हो, जबरदस्त. तर मित्रांनो, आज तुम्हाला आपण गावाकडे कशी ताडी काढतात तो व्हिडिओ दाखवतोय. हे बघा, हे वरती गेलेले आहेत ताडी काढायला. एका ताडीच्या झाडामधून किती ताडी भेटते तुम्हाला?
एक ग्लास, कधी दोन ग्लास, अर्धा लिटर, पाच लिटर, दहा लिटर कधी.
भरपूर मेहनतीचं काम आहे म्हणजे.
हं.
सात आठ झाडं चढल्यानंतर त्यांना एवढं एक कॅन भेटतं.
अभी दम लो से तीन झाड़ निकाल देता, उसके बाद होएगा जो लेके जा.
नहीं, दे दे दे, इसको दे देता है, मेरे को भी काम है. हाँ, कि सो गया, सोया तो भर के तो किती तारीख बघितली, बघितली तुम्ही ना?
हा, खूप खूप कमी.
किती टाकली त्यांनी? आता मेहनत किती, आता तेवढी करायचे पैसे किती होतील?
हम्म.
तुम्ही किती देणार आम्हाला?
हम्म.
एक झेक पण नाही निघाला बारका झेक.
हम्म.
आहे ना मेहनत.
मेहनत भरपूर आहे.
हेलो,
हे कॅन नहीं मांगता है,
नहीं उधर ही रख. हाँ,
फिर जा लेके जाऊँ मैं.
एक, एक दिन ना देंगे सेठ को पास पास वो, वो कहीं
चल.
एवढे आठ नऊ झाडं चढल्यानंतर एवढी ताडी भेटते.
रखो सेठ, वो साइकिल पे. हाँ.
तवा ठेवलेला आहे.
ठेवलेला.
<laughs>
अरे ऐसे ऐसे चल रहा है.
आता
बॉटल को बिठाना मत ऊपर.
आता तव्यावरती आपण तेल टाकतोय मच्छी भाजून घेण्यासाठी.
डालो तेल डालो, कुएं का कमी नहीं है अपने पास. एक एक पीस तल लो आराम से, प्यार से, कोई दिक्कत नहीं, आराम से.
चमचा.
पहले वो पहले क्या लगी थी, खरवट, खरवट डालो पहली खरवट, ये छोटी वाली खरवट, हाँ हाँ डालो.
हम्म हम्म, पहली जो लगी उसकी पहली फ्राई. <laughs> पहले कब छोटी वाली करवट.
तेल गरम नहीं है, रुको होने दो, होने दो, रुको रुको अभी रुको, तेल गरम होने दो अच्छे से.
तेल गरम नहीं हुआ है रे.
लय घाई.
खरवट फ्राय.
क्यों भाई, उसमें से ये लो ना ढक्कन उसका मच्छी रखने के लिए.
मोहन भाई, तुम्ही किती मेहनत घेतली आहे यासाठी? भरपूर मेहनत घेतली आहे, भरपूर
हम मेहनत के लिए हम
अरे मच्छी रखने के लिए एक ढक्कन साफ ही था यार, सब
मेहनतीने साफ केली आहे आणि इथे बनवतात
ढक्कन नहीं ना,
निकाल
आपल्यासाठी.
चपाती इसके ऊपर रख दो.
बघू शकतो तुम्ही. मोबाईल फ्राय व्हायचा नाही तर आपला. <laughs>
भिंडी.
प्लेट नजदीक लो ना, उधर दो उनके पास. ओके गर्मा गर्म करून. ओ हो, खेकडा फ्राय, खेकडा फ्राय.
खेकडा खेकडा फ्राय होतोय आता. एवढी मच्छी फ्राय झालेली आहे
अरे खाले तुम तुम बघा.
आणि हे मोहनभाईने केलेली आहे
हाय गाइस, या.
खायला.
खायला आमच्याकडे.
हा बघा लोकेशन जबरदस्त. मित्रांनो बघू शकता तुम्ही,
हे ताडी आहे,
ताडी आहे आणि आपण फ्रेश फ्रेश ताडी आहे.
ताजे ताजे ओरिजिनल. इथे ताडच्या ताडाच्या झाड पण पाठीमागे दिसत आहेत, या झाडाच्या आहेत, <laughs> काढून आणली.
या ताडाचं झाड आहे, त्या झाडाचीच ताडी काढून आणली. आणि बघा काय मस्त बंदोबस्त आहे, पेरू बिरू आणि मच्छी फ्राय तुम्ही बघू शकता. मोहनभाईने मच्छी फ्राय केलेली आहे आणि मस्त पेरू खाणार आहेत आपल्याला आता. रेड रेड कलरचे ताडी सोबत.
चेस
चेस
हो पलका उठाओ,
चेस चेस.
Chess chess chess
बन गया है.
द्या माझ्याकडे द्या. तो देख सकते हैं हमारा टीम पूरा. राज भाई
आधा गिलास पी लिया.
दूध गरम, दूध गरम, दूध गरम, दूध गरम, दूध गरम.
दूध गरम. हे ताडी आहे, ताडी आहे.
ए, दूध गरम, ए, दूध रे, दूध है भाई, ओ, दूध है.
तर मित्रांनो सर्वांना हॅपी न्यू इयर आणि नवीन वर्षाच्या सगळ्यांना शुभेच्छा. सगळ्यांना नवीन वर्ष चांगलं जावो आणि आनंदित जावो ही प्रभूचरणी प्रार्थना.
Chess chess. चला मित्रांनो.
कौन कौन खाएगा?
तर thank you for watching.